नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवार जे की भाजपचे शहराध्यक्षपद आहेत अमित शिंदे यांच्यावर बाळासाहेब सुभेदार आणि त्या प्रभागातून निवडणूक लढविणारे त्यांच्या विरोधातील उमेदवार कृष्णा मुंडे या दोघांनी आक्षेप घेतला होता. हा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आक्षेप फेटाळल्यामुळं मग बाळासाहेब सुभेदार आणि त्यांचे सोबत असलेले कृष्णा मुंडे यांनी जिल्हा सत्र न्यायालय याबद्दल अपील दाखल केलं आणि आज त्या त्याच्यावर सुनावणी पार पडली. आणि दोन्ही बाजूंच्या वकिलांनी त्यांचा जोरकस असा युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्या न्यायमूर्तींनी या याच्यावर उद्या निर्णय आपण देऊ असं सांगितल्यामुळं आता एक दिवस आणखी पुढं या प्रकरणाची सुनावणी म्हणजे निकाल लागायला एक दिवस अजून लागणार आहे. तसं पाहता बाळासाहेब सुभेदार आणि कृष्णा मुंडे यांनी अमित शिंदे जे की बरेच दिवस झालं नगरपालिकेचे नगरसेवक आहेत, त्यांनी उपनगराध्यक्ष म्हणून पण काम पाहिलं आहे, ते नगरपालिकेच्या नगरपालिकेची जागा त्यांनी घेतलेली असून एका अर्थानं हे या संस्थेचे लाभार्थी आहेत असा त्यांचा आक्षेप आहे. आता बघूया न्यायालयाच्यावर उद्या काय निर्णय देता येते. उद्या समजा न्यायालयाने कुठलाही निर्णय दिला, समजा तो अमित शिंदे यांच्या बाजूनं दिला किंवा कृष्णा मुंडे आणि बाळासाहेब सुभेदार यांच्या बाजूनं दिला, तरी दोन्हीपैकी ज्यांच्या बाजूनं विरोधात निकाल जाईल ते नि ती पार्टी पुढ वरच्या कोर्टात जाणार हे निश्चित आहे. तोपर्यंत निवडणूक संपून जाईल आणि कोर्टात प्रकरण चालतच राहील हे मात्र नक्की. परवा माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, माजी मंत्री पाटील यांचे नातू डॉ त्याचबरोबर तुळजापूरचे आमदार माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र मल्हार यांचा विवाह सोहळा शनिवारी तुळजापूर नजीक होता आणि त्या विवाह सोहळ्याला परतूरची सभा आटपून मग औशाच्या सभेसाठी येऊन त्या लग्न लग्नाला उपस्थित राहण्यासाठी अजित पवार निघाले होते आणि त्यांच्या ताफ्यातील एका वाहनाला अपघात झाला.
आणि मग तेलगावहून धारूरच्या दरम्यानच्या रस्त्यावर अजित पवार यांच्या ताफ्यातील एका वाहनानं एका दुचाकीला धडक दिली, त्या धडक बसली. त्या दुचाकीवरील पतीपत्नी आणि त्यांची दोन लहान मुलं गंभीर जखमी झाली होती. या सर्वांना अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यातील त्या दाम दाम्पत्यातील महिलेचं काल संध्याकाळी निधन झालं आहे. आता तिघांची प्रकृती तशी स्थिर असल्याचं वैद्यकीय महाविद्यालयाचं म्हणणं असून त्या ताफ्यामुळं त्या कुटुंबाचं जे काही नुकसान झालं आहे त्याबद्दल बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत असून मंत्री महोदयाची वाहनाचा जो ताफा असतो त्या वाहनाच्या ताफ्याला पण काहीतरी वेग मर्यादा असावी असं त्यांचं म्हणणं आहे. आता मंत्री घाईगडबडीत असतात, त्यांना वेळेवर त्यांच्या कार्यक्रमाला पोचायचं असतं आणि मग त्या ह्याच्याप्रमाणे ते ज्या वाहनात बसलेले असतात त्या वाहनाचा वेग असतो आणि त्या वाहनाचा बरोबर चालण्यासाठी मग त्यांच्यासोबत असलेल्या ताफा ताफ्यातील वाहन वाहनाची मग पळवापळवी करावी लागते आणि त्यातून असे अपघात घडत असतात. नगर परिषद निवडणुकीनं तसा आता जोर पकडायला सुरुवात केली आहे. भूम नगर परिषदेसाठी जन विकास आघाडी आणि अलंप्रभू आघाडी या दोन आघाड्यात कडवी लढत होत आहे. जनकल्याण आघाडीतर्फे नगराध्यक्षपदासाठी सत्वशीला गाड सत्वशीला थोरात या उमेदवार असून अलंप्रभू आघाडीकडून संयोगित संयोगिता गाडवे या उमेदवार आहे. तसं दोघांच्याही मागं राजकीय पाठबळ आहे, राजकीय वारसा आहे. कारण संयोगिता गाडवे यांचे पती संजय गाडवे हे राजकारणात आहेत, त्याचबरोबर त्यांचे सासरे पण राजकारणात होते आणि त्यांना परांडा भूम वाशीचे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांचं पाठबळ आहे. तर सत्वशीला थोरात यांचे पती धीर हे राजकारणातील मुरबी राजकारणी म्हणून भूम शहर आणि परिसरात ओळखले जातात, त्या राजघराण्यातील आहे. कोल्हापूरहून इथं राजकीय वारसा चालवण्यासाठी आणि इथल्या विरासत सांभाळण्यासाठी हे कुटुंब भूममध्ये आलेलं आहे आणि जवळपास एक शंभर वर्ष झाली या कुटुंबाचा पगडा तसा भूम आणि परिसरावर आहे. त्यामुळं ही लढत अगदी लक्षणीय होणार, अगदी कटशा काटशहाचं राजकारण घडणार आणि मग यातून कोण निवडून येणार याचं उत्तर आपणा सर्वांना तीन डिसेंबरला मिळणार आहे. आपण आता इथंच थांबूयात. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स बनवा. धन्यवाद. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर.